आहेत, काय गुणवत्तेचे आहेत याचा अनुभव आपण घेत आहोत. देवेंद्र फडणवीस काय आणि त्यांची पिलावळ काय, अजित पवार काय आणि त्यांची पिलावळ काय, एकनाथ शिंदे काय आणि त्यांची पिलावळ काय, सगळे एका जातीचे गुंड, मवाली, गरिबांना लुटणारे, फसवणारे, महिलांचा विनयभंग करणारे, कार्यालयामध्ये जाऊन गांजा पिणारे, उत्खननामध्ये अवैध उत्खनन करून अधिकाऱ्यावर दबाव आणणारे, त्या सगळ्या लायकीचे लोक त्या ठिकाणी जमले आणि आपण त्यांच्याकडे न्यायाची मागणी करत आहोत. जयकुमार गोरे होश में आओ. आता हा गडी येईल का होशमध्ये? त्याला जर होशमध्ये आणायचं असेल तर आपल्याला हे निकराचं आंदोलन शेवटच्या टोकापर्यंत आणून धरणं आवश्यक आहे. शेवटच्या टोकापर्यंत डोळे उघडतील. अरे तुम्हाला मी नम्रपणे सांगेन, नम्रपणे सांगेन, हा भिडू जयकुमार गोरे ज्यावेळेस त्या खात्याचं मंत्रिपद भूषवलं त्यावेळेस आपण पहिले आहोत त्यांचं अभिनंदन करणारे. त्याने सांगितलं की आम्ही तुमचं अभिनंदन करतो आणि आमच्या मागणीच्या संदर्भामध्ये आपण सकारात्मक विचार करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत आणि विशेष म्हणजे या प्रलंबित मागण्यांच्या मध्ये जवळपास बहुतांशी सर्व शासन मान्य मागण्या आहेत, नवीन मागण्या आम्ही सहसा करत नाही. पहिल्यांदा आम्ही त्यांचं अभिनंदन केलं. 16 एप्रिलला आम्ही त्यांना आंदोलनाची नोटीस दिली आणि आमच्याबरोबर चर्चा करा, नसता आम्हाला नाविलाजानं आंदोलन करावं लागेल अशी भूमिका घेतली. प्रतिसाद नाही, प्रतिसाद नाही. पण नंतर त्या निवेदनाची दखल घेऊन, नोंद घेऊन 14 मे रोजी एक बैठक मंत्रालयात घेतली. मंत्रालयामध्ये बैठकीचं पत्र फक्त महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना होतं.
कॉम्रेड तानाजी ठोंबरे आणि कॉम्रेड नामदेव चव्हाण. ए ताई इकडे आतमध्ये, ए ताई इकडे आतमध्ये, हे आतमध्ये इकडे बस. या दोघांच्या नावाने होतं माझे मंत्री बोलले 5 मिनिटं आणि म्हणजे आता उरकून घ्या, मला फ्लाईटची वेळ झालेली आहे आणि मग जे आहेत ना मग आपले प्रश्न आम्हाला तसं मग जाणं राहील. आता 5 मिनिटात काय बोलायचं? तरी सुद्धा महासंघाच्या वतीनं आपल्या नेते प्राध्यापक कॉम्रेड तानाजी ठोंबरे यांनी यावलकर समितीचा मुद्दा मांडला, किमान वेतनाच्या कमिटीचा मुद्दा मांडला, उत्पन्न आणि वसुलीच्या अटीचा मुद्दा मांडला, 10% आरक्षणाचा मुद्दा मांडला, राहणीमान भत्त्याचा मुद्दा मांडला, उपार्जनाच्या निकष बदलण्याचा मुद्दा मांडला. ठीक आहे, मग झालं आता झालं. अरे काय झालं? जे बैठकीला होते त्यांच्या सह्या घेतल्या नाहीत, बैठकीला अधिकारी बोलवले नाहीत. अशा प्रकारे जर बैठका हे मंत्री महोदय जयकुमार गोरे तुम्ही करणार असाल तर महाराष्ट्रातल्या 75,000 ग्रामपंचायतची घोर फसवणूक आहे. आम्ही तुमचा निषेध करतो हे आम्ही या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. आम्ही काय मागतो? 2023 मध्ये किमान वेतनाची मुदत संपलेली आहे. दर 5 वर्षाला किमान वेतनाचे दर बदलतात, पण 23 नंतर 2 वर्ष उलटून गेले तरी जुन्या दराने हे ग्रामपंचायत कर्मचारी वेतन घेत आहे. त्याची पुनर्रचना व्हायला नको. माजी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे 2 बैठका झाल्या आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की कामगार विभागाला बोलावून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्यासाठी नवीन किमान वेतनाचे दर निश्चित करण्यासाठी कमिटी आपण बोलवू. पण ते सरकार गेलं आणि हे भिडू आले सरकार सत्तेमध्ये. 2 वर्षापासून आम्हाला किमान वेतनाचे जुने दर आहेत आणि त्याच्या अगोदरचे जे किमान वेतन होतं त्या किमान वेतनाचा जवळपास 39 महिन्याचा फरक सुद्धा या सरकारने दिलेला नाही. वास्तव परिस्थिती आहे. असे अनेक प्रश्न आहेत आणि म्हणून आम्ही पुन्हा नव्यानं आंदोलनाची नोटीस दिली. आंदोलनाच्या नोटीस नंतर ज्यावेळेस 14 मेला बैठक झाली त्या 14 मेच्या बैठकीचा आम्ही निष्कर्ष सांगितला मंत्री महोदय यांना, प्रधान सचिवाला, की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची फसवणूक झालेली आहे. या बैठकीमधून आमच्या पदरात काहीही पडलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन केल्याशिवाय तंत्र नाही, म्हणून हे आंदोलन होते. पण हे आंदोलन सुद्धा आपण आपसुकपणे केलेलं नाही. हे आंदोलन म्हणजे आम्ही उठलो आणि करायला लागलो आंदोलन साताऱ्याला, असं केलेलं नाही.
आम्ही 8 ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत सरकारला नोटीस दिलेली आहे. मोर्चे काढून, निदर्शनं करून आम्ही नोटीस दिलेली आहे. दखल नाही, बोलवणं नाही, चर्चा नाही. मग आम्ही पुन्हा 18 ऑगस्टला महाराष्ट्रातल्या सर्व कमिशनर ऑफिस समोर, विभागीय आयुक्तांच्या समोर त्याच्या विभागातले सर्व जिल्हे एकत्र करून निदर्शनं केली. त्यांच्या मार्फत निवेदन पाठवलं. अगोदर कलेक्टरच्या मार्फत, सीओच्या मार्फत, नंतर कमिशनरच्या मार्फत. उत्तर नाही, प्रतिसाद नाही. काय करतात हे लोक? कुणाचं काम करतात? कुणासाठी काम करतात? ग्रामपंचायत कर्मचारी गावचा गुणमूत काढतो, गावाला पाणी पाजतो, यांचा प्रश्न महत्वाचे वाटत नाही तुला जयकुमार गोरे? कुणासाठी काम करता तुम्ही? संताप येण्यासारखी गोष्ट आहे. पण आम्ही नवीन काहीच मागत नाही. किमान वेतन मागतो, उत्पन्न हानीची वसुलीची अट रद्द करा मागतो. यावलकर समितीच्या शिफारसी 2018 मध्ये सरकारनं स्वीकारलेल्या आहेत, अंमलबजावणी नाही. आणि आम्हाला उत्तर काय देण्यात येतं? काही जिल्ह्याचे रिपोर्ट्स आणखी यायचे बाकी आहेत. काही जिल्ह्याचे म्हणजे कोणत्या जिल्ह्याचे का बाकी आहेत? जे रिपोर्ट्स यायचे तुमच्याकडे बाकी आहेत त्या जिल्ह्यावर तुम्ही काय कारवाई केली? अहो, यांना काही करायचंच नाही, यांना काहीच करायचं नाही. आणि म्हणून आपलं हे आंदोलन आम्ही सांगितलं होतं, 8 ऑगस्टला आम्ही जिल्हा पातळीवर, 18 ऑगस्टला आम्ही विभागीय पातळीवर आणि 8 सप्टेंबर पासून सातारा या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे आणि राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या मार्फत ताबडतोबीनं त्यांनी हस्तक्षेप करून आमचा प्रश्न जर ताबडतोबीनं मिटवला नाही तर हे आंदोलन महाराष्ट्रातल्या 32-35 जिल्ह्यामध्ये पोहोचणार आहे आणि प्रत्येक जिल्हा या ठिकाणी एक एक दिवस येऊन फार उग्र आंदोलन करणार आहे. पदरात काहीतरी पाडल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही. आणि महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या या सत्ताकारणामध्ये, महाराष्ट्राच्या या प्रशासनामध्ये काय चाललंय? काय चाललंय?